एक काळे सोबत दुसरे काळे फ्री. हे श्रीराम.
राजकारणात कुणी कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो. रावसाहेब दानवे यांना भोकरदनमध्ये देखील कमी मते मिळाली. मनोज जरांगे फॅक्टर होता आणि माझे कार्यकर्ते नाराज होते. अब्दुल सत्तार म्हणाले, कल्याण काळे देखील माझे मित्र आहे, त्यांना मदत केली मान्य करतो. दानवे यांच्या भोकरदनमध्येही पिछाडीवर होते, आमचे कार्यकर्ते नाराज होते. माझ्या काही कार्यकर्त्यांनी कल्याण काळे यांना मदत केली, हे मी मान्य करतो. याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना देखील मी माहिती दिली होती. मी नाही तर माझे काही कार्यकर्ते दानवे यांच्या विरोधात गेले, हे प्रामाणिकपणे कबूल करतो.
या सर, या सर, या. आमदार सर, भारत या.
दोन्ही दोन्ही काम एकाच वेळेस एकदाच झालं.